अगदी खरं खरं सांगा, कुणाकुणाला नुसता वरण भात खायचा कंटाळा येतो? एकदा असे वरण भाताबरोबर वांग्याचे काप खाऊन बघा. तुम्ही नेहमी वरण भात केल्यानंतर असे वांग्याचे काप आठवणीने कराल. सगळ्यात अगोदर वांग्याच्या गोल गोल फोडी करून घ्यायच्या, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. नंतर एका डिशमध्ये मिरची पावडर, हळद, थोडी धना पावडर, मीठ हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यात एक चमचा दही घालायचं आणि नंतर आपण जे वांग्याचे काप कापून ठेवले ते यात उलटे पालटे करून बुडवायचे आणि गरम तवा करून त्यावर तूप, तेल, बटर आपल्याला जे आवडतं ते घालून शेकायचे. इतके सुंदर लागतात. तुम्ही जेव्हा जेव्हा डाळ भात कराल तेव्हा तेव्हा आईला, बायकोला, बहिणीला असे वांग्याचे काप करायला नक्की सांगाल. तेव्हा नक्की असे वांग्याचे काप डाळ भाताबरोबर ट्राय करा, खूप छान लागतात. आणि हो, रेसिपी आवडली तर मला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान रेसिपीज बघण्यासाठी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशीच छान नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त कापांची मज्जा घ्या. बाय.